शेतकऱ्यांचे प्रश्न संपलेले आहेत, त्यामुळं शेतकरी नेत्यांना डिपॉझिट सुद्धा वाचवता येत नाही. आमच्यासारखे शेतकऱ्यांचे पोरं अजूनही शेतीशी प्रामाणिक आहेत, शेतकऱ्यांशी प्रामाणिक आहेत. आमचा फायदा करून घ्या. शेतकऱ्यांनो, तुमच्या शेतीसह तुम्हाला विकायलाही हे राज्यकर्ते मागं पुढं पाहणार नाहीत. शेतकऱ्याची ताकद राहिली नाही, शेतकऱ्याची वोट बँक राहिली नाही. शेतकऱ्याचे पुढचे या 5 वर्षाचे दिवस अतिशय खराब येणार आहेत. आता तसल्या पद्धतीनं मांडणारा वक्ता सध्या तरीच्या विधानसभेमध्ये नाहीये. नुकतीच विधानसभा निवडणूक 2024 पार पडली आणि या विधानसभा निवडणूक 2024 मध्ये शेतकऱ्यांवर बोलणारा, शेतकऱ्यांसाठी बोलणारा, शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणारा एकही आवाज आता विधानसभेमध्ये पुढचे 5 वर्ष तुम्हाला दिसणार नाही. कारण असं आहे की एकाही शेतकरी नेत्यावर गुलाल पडलेला नाही. चला सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. विनोद इंगोले आहेत ॲग्रोवनचे पत्रकार, त्यांच्या फेसबुकला मी बातमी बघितली की एकाही शेतकऱ्याला त्या ठिकाणी गुलाल लागला नाही आणि मग नंतर मी ती बातमी वाचली आणि मला व्यक्त होण्यापासून मी स्वतःला थांबवलं नाही. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव होतं वामनराव सदाशिवराव चटप, जो माणूस 3 टर्म पूर्व विदर्भातून आमदार राहिले, त्याच्यामध्ये त्यांचा चंद्रपूर जिल्ह्यातला राजुरा मतदारसंघ आणि आता त्यांचा 17,000 पराभव झालाय. मागच्या पंचवार्षिकला सुद्धा अगदी थोड्या मतांनी त्यांचा पराभव झाला. शेतकऱ्यांची ताकद त्यांनी जी त्यांच्या क्षेत्रामध्ये उभी केली ती खूप मोठी आहे. त्यांच्या सभांना तुडुंब गर्दी होत होती आणि वामनराव हा एक माणूस नाही तर हा एक विचार आहे आणि तो विचार आजही त्या राजुरा मतदारसंघामध्ये जिवंत आहे. आणि त्यांना जे काय मताधिक्य पडलंय, मोठं मताधिक्य त्यांना जे पडलंय तो त्यांचा एक प्रकारे विजयच आहे. परंतु वामनरावांनी जी प्रतिक्रिया ॲग्रोवनला दिली की जवळपास 44,000 कोटी रुपये ठेकेदारांचे देणं बाकी आहेत, 46,000 कोटी रुपये महिलांना द्यायचे आहेत, अशा याच्यामध्ये हे जे सगळं सोंग तुम्ही करताय त्यामुळं हे सगळं रहाट गाडगं तुम्ही चालवणार कसं आहात आणि हा उसना पाहुणचार कधीपर्यंत तुम्ही सुरू राहणार आहात? आणि हे जे काय लाडकी बहीण वगैरे आहे ही एक प्रकारे थेट लिगल आपल्या मतदारांना दिलेली लाच आहे असं त्यांनी त्याच्या ठिकाणी प्रहार केलेला आहे. आणि एवढा चांगला माणूस, 3दा प्रतिनिधित्व केलेला, संसदपटू राहिलेला, स्वतःच्या भागाचा चांगला कायापालट केलेला वामनराव चटप सारखा एक खंदा शेतकरी नेता उभी हयात शेतकरी संघटनेमध्ये घालवली. जवळपास 90 ते 95, नंतर एकूण 2004, नंतर 2009 असे 3 टर्म आमदार राहिलेला माणूस, परंतु शेतकरी संघटनेचा विचार, शेतकरी हे सोडून कुठल्याही पक्षामध्ये त्यांना जावंसं वाटलं नाही, कुठल्या पक्षामध्ये त्यांना पद घ्यावंसं वाटलं नाही, मंत्रीपद त्यांना हवंसं वाटलं नाही. त्यांनी फक्त जनतेशी नाळ आणि सेवा केली आणि त्यांना संपत्तीही वाढवावीशी वाटली नाही. अशा वामनराव चटपांना सलग मागच्या पंचवार्षिकला आणि या पंचवार्षिकला तिथलीच जनता पराभूत करते. त्यामुळं हे खूप वाईट आहे आणि अशामुळं शेतकऱ्याचे दिवस अजून पुढे वाईट येणार आहेत.
त्यानंतर दुसरं नाव आहे अचलपूर मतदारसंघातले bachhu kadu यांचा सुद्धा पराभव झाला आणि त्यांचा पराभव मला वाटतं 10-12 हजार मतांनी झालेला आहे. आणि तो पराभव सुद्धा त्यांच्या तर जिवारी लागणारच, परंतु तो शेतकऱ्यांच्या लागायला पाहिजे, अपंगाच्या लागायला पाहिजेत. अपंग असतील, शेतकरी असतील, बच्चू कडूंचे भाषणं खूप व्हायरल व्हायचे, त्यातनं काही हो का ना हो, परंतु शेतकऱ्याची सध्याची परिस्थिती, अतिवृष्टी, नापिकी, दुष्काळ, शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम, तो काय जगतोय, काय भोगतोय, हे विधानसभेमध्ये 17, 18, 20-20 मिनिटाचे भाषणं करून बच्चूभाऊ त्या ठिकाणी मांडत होते. आता तसल्या पद्धतीनं मांडणारा वक्ता सध्या तरीच्या विधानसभेमध्ये नाहीये. वक्ते आहेत, शेतीचा अभ्यास असणारे वक्ते आहेत, परंतु महाविकास आघाडीवाले महाविकास आघाडीच्या विचाराला धरून आपलं मत मांडतात आणि महायुतीवाले त्यांच्या विचाराला धरून त्यांचे शेतकरी नेते त्यांचं मत मांडतात. परंतु इथं स्पेशल न्यूट्रल राहून निस्ती शेतकऱ्याची बाजू मांडणारा आता त्या ठिकाणी कोणीच नाही. त्या ठिकाणी ललित बहाळे आहेत, त्यांना फक्त 4500 का 5000 त्या ठिकाणी मतदान द्यावं. त्या ठिकाणी अनेक शेतकरी संघटना पुरस्कृत किंवा शेतकऱ्यांसाठी काम करणारे उमेदवार होते, त्या उमेदवारांचं डिपॉझिट जावं, डिपॉझिट सोडावं, त्यांना नोटापेक्षाही कमी मतदान पडावं. मग याच्यावरनं हे एक प्रतीत होतं, एक साबित होतं की या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न संपलेले आहेत, त्यामुळं शेतकरी नेत्यांना डिपॉझिट सुद्धा वाचवता येत नाही किंवा शेतकरी नेत्यांना नोटापेक्षा जास्तही मतदान घेता येत नाही. किंवा दुसरा असा अर्थ त्याचा निघतो की आता शेतकऱ्यांची किंवा शेतकरी नेत्यांची शेतकऱ्यांना गरज राहिलेली नाही, त्यांना शेतीपेक्षा, धोरणापेक्षा, त्यांच्या हाल अपेष्टापेक्षा, त्यांच्या अडीअडचणीपेक्षा त्यांना पक्ष मोठा वाटतोय, त्यांना बाकी इतर सगळ्या गोष्टी मोठ्या वाटतायत. म्हणजेच शेतकऱ्यांची डिमांड राहिली नाही, शेतकऱ्याची ताकद राहिली नाही, शेतकऱ्याची वोट बँक राहिली नाही. शेतकऱ्याचे पुढचे या 5 वर्षातले दिवस अतिशय खराब येणार आहेत ते मला आता दिसतं आहे आणि हे खूप वाईट आहे, विदारक आहे. कोणीतरी पुढं झालं पाहिजे आणि या शेतकऱ्यांना समजावलं पाहिजे, नाहीतर यांच्या शेत ह्या एक दिवस लोक हे व्यावसायिक लोक लीजवर द्यायला मागं पुढं पाहणार नाहीत, कारण की याच्यात काही घडतच नाही. सध्या सुरू काय की एखादी यंत्रणा इतकी डबघाईस आणायची की लोकांमध्ये तिचं असं चित्र भासवायचं की ही आता काहीच कामाची नाहीये, आणि मग नंतर ती यंत्रणा विक्री काढायची, विकायची. अगदी तशा पद्धतीनं शेतकऱ्यांनो तुमच्या शेतीसह तुम्हाला विकायलाही हे राज्यकर्ते मागं पुढं पाहणार नाहीत. जागरूक व्हा, संघटित व्हा, आपल्यासाठी लढणाऱ्याला ताकद द्या. बघा तुम्हाला काय वाटतं तर विचार करा, आपल्या शेतकऱ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचवा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, शेतकरी जागरूक झाला पाहिजेत. ठीक आहे, आपला विधानसभेमध्ये आवाज नाही आहे, परंतु आपण रस्त्यावर आपला आवाज बुलंद करू शकतो.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या शेतकऱ्यांना जागरूक करा. इथून पुढे आता कर्जमाफी असेल, इतर सगळ्या गोष्टी सरकार जे देणार आहे त्या आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळाल्या पाहिजेत. त्यासाठी आंदोलनं झाली पाहिजेत, मोर्चे झाले पाहिजेत, तुमच्या समस्या सरकारदाराबी पोहोचल्या पाहिजेत. आमच्यासारखे शेतकऱ्यांची पोरं अजूनही शेतीशी प्रामाणिक आहेत, शेतकऱ्यांशी प्रामाणिक आहेत. आमचा फायदा करून घ्या. धन्यवाद. शेती माती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करा.